Hello friends, me Shilpa cook and cosmetics या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सोया चंक्सची भाजी बनवणार आहोत. चला तर मग सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात पहिलं एका भांड्यामध्ये पाणी घेऊया. हे पाणी उकळवायला ठेवूया. त्यामध्ये थोडं मीठ घालूया. पाणी उकळलेलं आहे. आता त्यामध्ये हे सोयाबीन चंक्स घालूया. हे सोयाबीन पाण्यामध्ये सहा ते सात मिनटं उकळवून घेऊया. सोयाबीन छान मऊ झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे सोयाबीन या पाण्यामधून दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेऊया. सगळे सोयाबीन पाण्यामधून या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता या भाजीसाठी आपल्याला वाटण लागणार आहे. ते वाटण आपण बनवून घेऊया. कढईमध्ये थोडं तेल घालूया. त्यात कांदा घालूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा तेलामध्ये छान भाजून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये थोडे काजू घालूया आणि काजूसुद्धा कांद्याबरोबर भाजून घेऊया. आता ह्यामध्ये टोमॅटो घालूया आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. सगळं छान भाजून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून मिक्सरमधून ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया. ह्याप्रमाणे वाटण तयार करायचे आहे. आपले भाजीला लागणारे वाटण तयार झालेले आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. कढईमध्ये तेल घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणची पेस्ट तेलामध्ये थोडी परतून घेऊया. बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा तेलामध्ये परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. आता आपण भाजीसाठी जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण यामध्ये घालूया. हळद घालूया, धणा पावडर घालूया, गरम मसाला घालूया, घरगुती मसाला घालूया. आता हे सगळं तेलामध्ये छान परतून घेऊया.
सगळा मसाला परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये हे सोया चंक्स घालूया. चवीनुसार मीठ घालूया. सगळं छान मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये थोडं गरम पाणी घालूया. चमच्याने पुन्हा एकदा भाजी ढवळून घेऊया. आता यावर सहा ते सात मिनटं झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. आता आपली चमचमीत अशी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर घालूया.